यायचो आम्ही रतांबे खायला.
या स्कूलमध्ये होता?
हा, मग मराठी शाळेत होतो आम्ही तिकडे. आम्ही तरी नेहमी ह्याची रतांब्याची पानं खायचो घरी जाताना लहानपणी. गेली बाहेर, मम्मीने हाकललं तसे गेली बाहेर, पळाली. तर हॅलो गाईज, कसे आहेत तुम्ही? तर आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं म्हणून स्वागत आहे. आणि चेहरा वगैरे असेल थोडाफार पिंपल सुटलेत, पण ठीक आहे. तर आणि मस्त ऊन पडलं, खूप ऊन झालं आणि सध्या मे महिन्याचा सीझन आला, त्याच्यामुळे खूप ऊन पडलं आहे. हे बघा, पण वातावरण बेस्ट झालं मस्त. थोडंसं गरम गरम वाफा पण लागतात आणि हवा पण सुटले मस्तपैकी. हे बघा, आणि हे आहे माझं घर. तर माझा जायचं नदीवर प्लॅन होता. नदीवर जाऊ की नको असं झालं होतं, पण बघूया, फेरी मारूया ना, कारण का नदीला पाणी पण नाही, त्याच्यामुळे काय जायचं इच्छा होत नाही. पण बघू, जाऊन एक फेरी मारूया. त्याच्यानंतर आपल्याला जायचं आहे, जॉबला पण जायचं आहे, त्याच्यामुळे बघू. आत्ता अजून नाश्ता केला नाही, अजून नाश्ता करायला जाऊया. तर चला. काय माझी सिस्टर, काय बोलणार ब्लॉगमध्ये? काय बोलणार?
काय?
काय बोल?
काय बोलू?
लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा.
लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा.
हां, आणि बस एवढेच. ही माझी छोटी सिस्टर आहे, मामाची मुलगी. खातेस काय? नाही. तर आपण जाऊया नाश्ता करायला. लाईट गेलाय ना? लाईट गेला, लाईट लाईट गेला आपल्याकडे. बघू. चण्याची भाजी आहे, तीच घेऊया. चपाती इकडे ठेवले. नाही, जास्त खायचं नाही चपाती, त्याच्यामुळे एकच घेऊया. भूक नाही आपल्याला. छोटासा नाश्ता.
आता मुंबईत गेलं ना की मुंबईत जाणार आहे ना ते आता.
तर नाश्ता करूया.
येईपर्यंत होईल येऊन बरोबर.
तर मी आणि स्वरा चाललो जरा नदीवर, बघूया काय आहे तिकडलं, कसं झालं आहे. मी बरेच दिवस तिकडे खाली गेलो नाही, बरेच महिने नाही गेलो खाली. तर जाऊन बघूया कसं आहे. आणि पाणी पण नाही सध्या. आता गावामध्ये ह्याच लोचा असणार आहे, कारण आता मे महिना सध्या जवळ आला ना, त्याच्यामुळे पाण्याची सगळी टंचाईच आहे गावामध्ये असते आणि एवढं काय पाणी भेटत नाही. तर एक एक दोन दोन दिवसांनी आड करून पाणी येतं गावामध्ये ते. तर जाऊया आणि बघूया. हा, तर जाऊन बघूया विहिरीवर. तर चला.
तर इथून आपल्याला जायचं आहे खाली. तुम्ही माझ्या पहिल्या ब्लॉगमध्ये बघितलं असाल, ही घाटी आहे, इथून डायरेक्ट ही डायरेक्ट विहिरीवर जाते. तर फायनली आत्ता आलो आहे आम्ही नदीवर. तर नदीवर आलो आहे आणि इकडे सगळा माहोल असा आहे की काय नाही, वरती आंबे काढतो. तर फायनली आता आम्ही आलो नदीवर आणि नदीवर सगळं असं आहे, काहीच नाही स्वरा पाणी इकडे सुकलेलं आहे. इकडे कोणीतरी हे पाडलंय, डबकं पाडलंय पाण्याचं. हे बघा, हे आमच्याशी नदी, आमच्याशी नदी आहे. नदीला काही पाणी नाही आमच्या. काकाकडे तर आंबे डोक्यात बेत पडायचा. हे बघा, आंबेच आंबे. आंबेच आंबे आहेत. आत्ता आम्ही चाललोय दुसरीकडे आणि दुसरीकडे एक विहीर करत होते, ती काहीतरी नाही झाली नीट, कारण का ती खाली आरली विहीर, पडली खाली. तिचं कंस्ट्रक्शन ते आरली खाली विहीर, त्याच्यामुळे नीट नाही ती विहीर. त्याच्या इकडे जायला पण भीती वाटते, पण मी लांबूनच दाखवतो तुम्हाला. तर जरा जाऊया, दाखवतो. ही बघा, ही ती विहीर आहे समोरची. ही विहीर आरलेली आहे पूर्ण. अहो, पुढे जाऊन दाखवू शकत नाही तुम्हाला, कारण का पुढे जायचं धोका आहे थोडाफार. तर इथूनच दाखवतो तुम्हाला. पूल आहे, पुलाच्या इकडे पण काहीच नाही राहिलं आहे, सगळं पाणी सुकलं आहे, खालची पूर्ण माती दिसते. रातांबे धरलेत ते, रातांबे धरले नाहीत, आहेत आहेत हे रातांबे धरलेत वरती. आम्ही लहानपणी इकडे भरपूर खायचो, माहिती आहे का तुला? आम्ही शाळेतून यायचो ना तेव्हा इकडे कसं हे इथे इथे यायचो आम्ही रातांबे खायला.
या स्कूलमध्ये होता?
हा, मग मराठी शाळेत होतो आम्ही तिकडे. आम्ही इथे नेहमी ह्याची रातांब्याची पानं खायचो घरी जाताना लहानपणी. फायनली आम्ही आलोय घरी आणि ऊन खूप लागतंय, गरम झालंय मजबूत. एकतर लाईट गेले घरामध्ये, एकतर लाईट गेले आणि जरासं जाऊन का आलो, हालत बेकार झाली. हे आले आमच्याकडे कोकणातली लाल परी.
जस्ट आता जरा बाहेर जाऊन आलो आणि जरा आत्याला सोडायला गेलो होतो. आणि मम्मी बनवते आपल्यासाठी डबा. आणि ही नुसती बघा, नुसती खेळतात आहेत.
खेळताना बाहेर काढते आता.
<laughs> काढ त्यांना. लाईट पण आली आपली. मम्मी झालं डबा करून?
हो, डबा झाला भरला.
भरलास पण. तर जेवूया मम्मी. हे बघा यांची मस्ती बघा, गेली बाहेर. मम्मीने हाकलवलं असे गेली बाहेर, पळाली. चल मम्मी जेवायला दे.
हा, सगळ्यात.
आपला डबा झाला आहे रेडी. सगळ्या जेवायला काय बघा.
काय पण खायचं असते.
ती नको भाजी मला.
आता जराशी घे ना बाबू, नको म्हणू नको.
हां ते अजून काय दुसरं आमच्याकडे आहे आज गोळी डाळ आणि सुकटाचं आहे. बास बास, नको जास्त, जास्त नको, थोडंसं द्या भात. ही कसली भाजी आहे?
ही शिमला मिरची.
नको ती शिमला भाजी नको भाजी मला, भात दे जरासा बस बस बस. <laughs> हा एवढंच आहे, सध्या काय भूक नाही मला, गरमच एवढं होतंय.
एवढंच आहे.
जेवणार काय?
फॅन लाव.
हा जेवण घेऊन जाऊया बाहेर. आज आपल्याला हे सुकटाचं सुकटाचं आहे आणि कोबीच्या भाजीमध्ये चणा डाळ मिक्स केलं आहे. डाळ आणूया चालेल. गरम बघ काय होत्या मम्मी, बेकार गरम झालाय, घरामध्ये राहत नाही.
खूप गरम आहे. खाऊ
आत्ता मुंबईला सुद्धा आपण एवढं राहिलं पण नसतो आतमध्ये,
नाही ना, आपल्या
मुंबईमध्ये पूर्ण उकडलं असतं राहायला. तर गावामध्ये जरा बरं वाटतंय, सगळे मोकळी हवा आहे, त्याच्यामुळे काय वाटत नाही एवढं.
हे घे.
चल जाऊन आपण पहिले जेवूया. जेवण मम्मीने आणलंय ते.
तर जेवतो आणि मग भेटतो तुम्हाला थोड्या वेळात, कारण का अजून टाईम आहे जायचा, एवढं काय काय अजून थोडा टाईम आहे जायला आपल्याला बरोबर. पण पहिला मेन म्हणजे जेवून घेतो, मग नंतर मस्त की आरामात बसायला बरं. तर तुम्हाला फॅमिली ब्लॉग कसे वाटतात ते नक्की कमेंटमध्ये सांगा. पहिला माझा फॅमिली ब्लॉग टाकला होता, त्याच्यामुळे तुम्ही खूप चांगला सपोर्ट दाखवलात, ते ह्या ब्लॉगला पण दाखवा. तर मग आपले अजून फॅमिली ब्लॉग येतील चांगले चांगले. तर जेवूया आधी पहिलं मस्तपैकी, मग भेटतो तुम्हाला. जेवून बिवून मस्तपैकी झालं आहे. आणि आपल्या ब्लॉगमध्ये सध्या आजी दिसत नसेल, आजी ॲक्च्युली गेले मावशीकडे, त्याच्यामुळे आजी आपल्या ब्लॉगमध्ये दिसत नसेल, नाही तर आजी ब्लॉगमध्ये आपल्याला दिसते फॅमिली ब्लॉगमध्ये. आणि तर जेवून झालं आहे. आणि व्हिडिओ आवडली तर नक्की ब्लॉग आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. आणि भेटू अशा धमाकेदार नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर फॅमिली ब्लॉग आवडलं तर नक्की कमेंट करून सांगा, तर आपण फॅमिली ब्लॉग करू. तर भेटू अशा नेक्स्ट धमाकेदार ब्लॉगमध्ये. Tata, bye bye.